मी प्राचार्य doctor Anil Vasant Kharche, Padmashri doctor V B Kolte college of engineering, Malkapur. माननीय आमदार राजेशजी एकडे साहेब यांनी जेव्हापासून आमदार म्हणून कार्य चालू केलेले आहे, कित्येक विद्यार्थी त्यांच्याकडे अप्रोच झालेले होते की आम्हाला एक अशी जागा पाहिजे जिथे आम्ही अद्ययावत आमची अभ्यास करू शकतो. त्याचाच फलस्वरूप माननीय आमदार साहेबांनी आठ कोटी अडुसष्ट लाख रुपयाची ही अद्ययावत इमारत बांधलेली आहे. त्याचा एरिया जवळपास आठ हजार स्क्वेअर फीट आहे. ही लायब्ररी बुलढाण्यातली जिल्ह्यातली एकमेव सर्वात मोठी लायब्ररी आहे आणि ज्याचा उपयोग आपले अ, तालुका नाही तर बाजू आजूबाजूच्या तालुक्याचेही लोक घेऊ शकतात, कारण की चोवीस तास उघडी राहणार आहे.
मी प्राचार्य, विज्ञान महाविद्यालय, मलकापूर. मला खरोखरच अभिमान वाटतो की आपल्या मलकापूर शहरामध्ये एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये अतिशय सुसज्ज असं ग्रंथालय तयार झालेलं आहे. निश्चितच या ग्रंथालयाचा फायदा आपल्या आजूबाजूचे जे मलकापूरला जवळपास तीस ते चाळीस खेडे अटॅच आहेत, तेथील विद्यार्थ्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल.
वाणिज्य शाखा राहो, कला राहो, सायन्स राहो, विद्यार्थी आम्हाला सतत प्रश्न विचारतात की सर, आम्हाला पुढे जायचं पण आम्ही कसं पुढे जायचं? त्यांच्यामध्ये न्यूनगंड असतो. आम्हाला मार्गदर्शन कोण करणार? आम्हाला विविध स्पर्धा परीक्षांची पुस्तकं कशी मिळणार? किंवा आम्हाला अभ्यास करता येत नाही. मला वाटतं आज या सर्व प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी संपलेले आहे. अतिशय प्रशस्त अशी ही इमारत या ठिकाणी सात कोटी अडुसष्ट लक्ष खर्चून इथं बांधण्यात आलेले आहे.
मलकापूर शहर हे अनेक खेड्यांना लागून आहे. या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी जे ज्ञान किंवा पुस्तकांची आवश्यकता होती, त्यासाठी ही वास्तू उभारण्यात आलेली आहे. ही एवढी मोठी वास्तू अद्यापर्यंत कुठेच नव्हती.
मलकापुरातील अ, सगळे इतर सायन्स कॉलेज, जनता कला वाणिज्य महाविद्यालय, समाजकार्य महाविद्यालय अशी भरपूर कॉलेजेसची विद्यार्थी अ, ये- येऊन इथे अभ्यासिकेत बसतील. अ, इथे विद्यार्थ्यांसाठी वेगळी व्यवस्था आणि मुलींसाठी पण वेगळी व्यवस्था असल्यामुळे फारच अ, चांगलं असं मुलांना अभ्यासाला अ, उपयुक्त ही लायब्ररी होईल.
आपले जे विद्यार्थी आहेत ते शालेय पुस्तकांबरोबरच इतर M P S C, U P S C, P S I, त्यानंतर रेल्वेच्या एक्झाम जे काही बुक्स आहेत ते सर्व इथे अवेलेबल असल्यामुळे त्याचा भविष्यातही त्यांना उपयोग होईल. तसेच ई लायब्ररी इथे ओपन इथे असल्यामुळे, ई लायब्ररीची सुविधा असल्यामुळे याचाही उपयोग विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी नक्कीच होईल.
अभ्यासिका ही आपल्या सामाजिक जीवनात खूप मोठं महत्त्व ठेवते. अभ्यासिका आपल्याला घरी खूप सारं डिस्टर्बन्स निर्माण होते, त्यामुळे आपण घरी अभ्यास हा असा मन लावून किंवा शांत चित्ताने करू शकत नाही. त्यासाठी ही लायब्ररी किंवा अभ्यासिका ही एकदम पूरक वातावरण आपल्याला निर्माण करून देते.
तसेच आपल्याला माहिती आहे की आपल्या स्वप्नाला उंच भरारी भेटण्यासाठी आवश्यक अशी पुस्तके तसेच आपल्याला आवश्यक साधनांची गरज असते आणि सर्वच विद्यार्थी असे नसतात की त्यांना या सगळ्या गोष्टी परवडू शकतील, पण या अभ्यासिकेमध्ये त्यांना सर्व गोष्टी मोफत व त्यानंतर त्यांना विना शुल्क मिळत असून त्यांच्या स्वप्नांना उंच भरारी घेण्यामध्ये त्यांना मदत मिळते. आपले स्वप्न साकार करण्यास एक योग्य असं ठिकाण म्हणजे ही अभ्यासिका आहे.
वाचाल तर वाचाल हे जर अंमलात आणलेलं असेल तर ह्या ग्रामीण सारख्या आपल्या मलकापूर शहरामध्ये एवढी मोठी जी वास्तू उभी राहिलेली आहे अभ्यासिकेच्या माध्यमातून, तर वाचाल तर वाचाल या उक्तीचं एक साध्य दिसून येत आहे.
आज आपल्या मलकापूर शहरामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव अशी इमारत जी माननीय आमदार राजेशजी एकडे यांच्या माध्यमातून इथं उभी राहिलेली आहे.
मी जे आमदार निधीतून हे जे काम झालेलं आहे, तर आमदार साहेबांना खूप शुभेच्छा देतो की यांनी एवढं महत्त्वपूर्ण पाऊल यामध्ये उचललेलं आहे.